किती बाई राखू मी तुमचा मोठेपणाव, किती बाई राखू मी तुमचा मोठेपणा. ऐकून घ्या त्या काशा कलियुगाच्या सुना, आता ऐकून घ्या त्या काशा कलियुगाच्या सुना. मान तुमचा ठेवू कुठवरीन सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व आत्याबाई जाऊ द्या ना माहेरी, व आत्याबाई जाऊ द्या ना माहेरी.
पण काही टायमाला असं प्रसंग येतो तर भेटसुद्धा होऊ देत नाही. हे झालेलं आहे कंडिशन माझं. नाही होऊ द्यायला आई आईची भेटन माझी.
थकून बसले माझे आई बाप, थकून बसले माझे आई बाप. एकूणच्या एक त्याची मी लाडाची लेक, व एकूणच्या एक त्याची मी लाडाची लेक. वाट माय पाथे ते जाग्यावरीन सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व आत्याबाई जाऊ द्या ना माहेरी. वयवृद्ध झाल्यावर अवघड गोटी, बाईला घेऊन या म्हणी आमच्या भेटीसाठी. दुःखा सुखाच्या बोलू दोन गोठी, दुःखा सुखाच्या बोलू दोन गोठी. मायाच्यासाठी लेक लागती ना संसारीन सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व आत्याबाई जाऊ द्या ना माहेरी. गोकुळ भरलंय माहेर माझं चिव चिव, पण माझ्यासाठी त्याचा अडकला जीव, व माझ्यासाठी त्याचा अडकला जीव. मुराळी माझा फिरू नका माघारी, व बंधू माझा फिरू नका माघारी. न सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व आत्या मला जाऊ द्या ना माहेरी, व आत्याबाई जाऊ द्या ना माहेरी. माहेराची मला आता लागली वड, माहेराची आता मला लागली वड. घरामध्ये अन्न पाणी लागाना गोड, व घरामध्ये अन्न पाणी लागाना गोड.
आई बाप माझे मला न दिशे डोळ्या पुढ, आई बाप माझे मला दिशे डोळ्या पुढ. शेवटची आशा करू द्या पुरी, अहो शेवटची आशा करू द्या पुरी, न सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व सासूबाई जाऊ द्या ना माहेरी, व आत्याबाई जाऊ द्या ना माहेरी.
हे गीत ऐकून खूप भावनिक झाला, डोळ्यातून पाणी आलं तुमच्या.
खरं तसंच आहे. एकदा वयोवृद्ध झाल्यावर आईवडिलाचं काही चालत नाही, काही चालत नाही. भेटीचीच ओढ लागती, कधी लेक येईन आणि कधी भेटून कधी बोलू आम्ही, असं होतं. पण काही टायमाला असं प्रसंग येतो तर भेटसुद्धा होऊ देत नाही. हे झालेलं आहे कंडिशन माझं. नाही होऊ द्यायला आई आईची भेट आणि माझी भेट.
हो, तुम्ही हे गीत चालू करण्याच्या अगोदर सांगितली तुमची परिस्थिती, तुमच्या आईचं पण ह्या गीतात जस हम्म, हम्म, हम्म.
असंच झालं. वयोवर्धमानानं काही करता नाही आलं, येता नाही आलं, जाता नाही आलं. फोनावर बोलायची मी म्हणायची बोलू आता बोलू, पण जातच नाही आलं मला.
बरोबर.
आईचंच आटपलं, काय करता नाही आलं. खरं तेच आहे, ती जागा भरून निघतच नाही. तुम्ही दुन्या करा, ती जागा भरून निघत. काहीही भेटत तुम्हाला पैशानं, पण आई वडील भेटत नाही.
आई वडील भेटत नाही, बरोबर.